शिवराय, जय शंभूराजे. आज जागतिक ल्यूपस दिन, एक अदृश्य आजाराविषयी जागरूकता. जागतिक ल्यूपस दिन दरवर्षी 10 मे रोजी साजरा केला जातो. या दिवशी ल्यूपस या दीर्घकालीन आणि गुंतागुंतीच्या रोगाबाबत जनजागृती केली जाते. हा दिवस जगभरातील ल्यूपसग्रस्त रुग्णांना समर्पित असून लोकांमध्ये या आजाराविषयी समज वाढवणे, रुग्णांना योग्य उपचार मिळावेत आणि संशोधनासाठी पाठबळ मिळावे हे त्यामागील उद्दिष्ट आहे. ल्यूपस हा एक ॲटोइम्यून आजार आहे. यामध्ये रोग्याची स्वतःची रोगप्रतिकारक शक्ती, इम्यून सिस्टम, शरीरातील निरोगी पेशीवर आणि अवयवावर हल्ला करते. यामुळे त्वचा, सांधे, मूत्रपिंड, हृदय, फुफ्फुसे आणि मेंदू अशा अनेक अवयवांमध्ये सूज व नुकसान होऊ शकते. यातील सर्वात सामान्य प्रकार म्हणजे सिस्टम ल्यूपस एरिथेमेटोसस (SLE). या आजाराची लक्षणं म्हणजे थकवा, सांधेदुखी, चेहऱ्यावर फुलपाखरासारखा लाल चट्टा, ताप येणे इत्यादी. ही लक्षणे अनेक इतर आजारासारखीच असल्यामुळे त्याचे निदान करणे कठीण असते. जागतिक ल्यूपस दिनाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे समाजाला या आजाराविषयीची खरी माहिती देणे. ल्यूपस रुग्ण अनेक वेळा योग्य निदान व उपचाराअभावी शांतपणे यातना सहन करत असतात. त्यामुळे या दिवशी विविध आरोग्य संस्था, स्वयंसेवी संघटना आणि रुग्ण यांचे योगदान महत्त्वाचे ठरते. या दिवशी अनेक मोहिमा राबवल्या जातात, अनुभव शेअर केले जातात आणि जांभळ्या रंगात इमारती उजळून ल्यूपसच्या प्रतिकात्मक रंगाला मान दिला जातो. निष्कर्ष म्हणजे जागतिक ल्यूपस दिन आपल्याला सहवेदना, शिक्षण आणि कृतीचे महत्त्व समजावतो. आपण जर ल्यूपसग्रस्त रुग्णाच्या पाठीशी उभे राहिलो, त्यांना समजून घेतलं आणि समाजात जागरूकता निर्माण केली तर भविष्यात हा आजार अधिक चांगल्या प्रकारे ओळखला जाईल, अधिक परिणामकारक उपचार मिळतील आणि कदाचित एक दिवस त्यावर कायमचा इलाजही मिळेल. धन्यवाद.